सदर विडिओ महर्षि श्री वाल्मीकि ऋषी यांच्या जयंती उत्सव सोहळ्याचा असून गावकऱ्यांचा आनंद जोपासणे आणि आपल्या गावातील भोई समाजाची एकता व एकात्मता टिकवून ठेवण्यासाठी केलेला हा उत्तम उपाय आहे. श्री वाल्मिकी प्रसन्न भोई ढिवर समाज, पवनाचक, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर आपले सहर्ष आणि स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्या गावातील म्हणजे गावकऱ्यांनी महर्षी वाल्मिकी युवा मंडळ पवनाचक यांच्यातर्फे श्री महर्षी valmikijayanti यांचे हे सदस्यगण आहेत. आपल्या गावात एक चांगला उत्सव सोहळा पार पाडण्यात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. जवळपास 2:30 झालेले आहेत आणि सामूहिक होमयज्ञाला सुरुवात झालेली आहे. हा सामूहिक होमयज्ञाचा एक भाग आहे आणि या सामूहिक होमयज्ञानंतर गावकऱ्यांनी एक शोभायात्रा, ज्याला कलश यात्रा म्हटलं जातं, कलश यात्रेचं एक नियोजन केलेलं आहे आणि त्यासाठीच एक प्रतिकृती तयार केलेली आहे, ज्या प्रतिकृतीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल वाल्मिकी ऋषी यांच्या प्रतिकृतीत राम, सीता, हनुमान आणि त्यांची वानरसेना अशी ही प्रतिकृती निर्माण केलेली आहे. हा जेव्हा सामूहिक यज्ञ समाप्त होईल त्यावेळी शोभायात्रा काढला जाईल. हा जो बघताय तुम्ही श्री महर्षी वाल्मिक महाराज मूर्ती स्थापना स्थल आहे आणि ही त्यांची ही मूर्ती इथे ठेवलेली आहे. जेव्हा शोभायात्रा होईल आणि शोभायात्रा निघून जेव्हा परत येईल त्यावेळी या मूर्तीची स्थापना करण्यात येईल. गावकऱ्यांचा हा पूर्ण मंडळ भगवामय झालेला आहे. हा इथला जो आता जवळपास 5:30 वाजलेले आहेत आणि पूर्ण भगवामय असं वातावरण इथे निर्माण झालेले आहे. ते बघताय सगळीकडे धावपळ, धामधूम, एकदम जोश जल्लोष, खूप मोठा उत्साह आहे. बाल गोपाल, नवयुवक, तरुण तरुणी, सगळ्या माया बहिणी, ये हा सगळ्यांचा एक खूप मोठा उत्साहाचा प्रोग्राम आहे. बघताय तुम्ही, सज्ज झालेली आहे आपली प्रतिकृती, ज्यामध्ये वाल्मिक ऋषी, राम, लक्ष्मण, सीता, हनुमान आणि त्यांची ही वानरसेना आपल्या रथामध्ये बसलेले आहेत, स्थानापन्न झालेले आहेत. आणि ही शोभायात्रा जवळपास आता निघणारच आहे. आणि बघाल, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेल. हे बघा, हनुमानाने आपले गाल फुगवलेले आहेत. हे एकदम सीता खूप छान दिसतंय. राम एकदम जबरदस्त नटून थटून बसलेला आहेत. हातात धनुष्यबाण, ही त्यांची सवंगडी, त्याला बोलतात त्यांची सेविका असं म्हणता येईल, मानसी ठाकरे. संपूर्ण कलश यात्रा आता सुरुवात झालेली आहे. बालगोपालांचा हा संच समोर यात्रेच्या समोर <clears throat> तयार झालेला आहे. एकदम डोक्यावरती कलश घेऊन गावातील गावातील भगिनी डोक्यावर कलश घेऊन एकदम वाजत गाजत नाचत आणि वारकरी संप्रदायाचे गीत गात आपली उपस्थिती दाखवत आहेत. एकदम शिस्तबद्ध अशा एका रांगेत दोन रांगा तयार करून चाललेले आहेत. वारकरी संप्रदायाचं भजन मागे सुरू आहे. भजनात छान असे अभंग गीत गायले जात आहेत आणि तुम्ही बघाल, संपूर्ण गावातील महिला एकदम भगवा साडी परिधान करून, डोक्यावर कलश घेऊन, प्रज्वलित दीप घेऊन गोपिका गवळणी यांचे गाणे गात, भजन गात समोर एक सूर एक तालाने चाललेले आहेत. यामध्ये नुसते तरुण भगिनी नाही तर ज्या वयोवृद्ध महिला आहेत अशा वयोवृद्ध महिलांचा पण उत्स्फूर्त असा प्रतिसाद या शोभायात्रेत झालेला आहे आणि त्यांनी भाग घेतलेला आहे. अशी ही शोभायात्रा गावाच्या चौकातून संपूर्ण गावात गल्ली गोळ्यात जाण्यासाठी सज्ज झालेली आहे. ही वारकरी संप्रदायाची आपली मंडळी जी अभंग गात ढोलकीच्या तालावर नाचत थाटत चाललेली आहे आणि हे आपले वानर सेना एकदम लोकांना आशीर्वाद देत एकदम मनोरंजन करत लुप्त असा आस्वाद घेत चाललेला आहेत. आणि त्यांच्या मागे हा आहे नवयुवक मंडळींचा डीजे, ज्या डीजेवर उत्स्फूर्त असा बजरंग बलीचा गाणा वाजवत नाचत गाजत चाललेले आहेत. ही आपली तरुण मंडळी गावाच्या एका कोण्यावर पोहोचलेली आहे आणि इथून बघू शकता तुम्ही, हा माडी मोहल्यामध्ये प्रवेश करताना या सगळ्या कलश घेतलेल्या भगिनींचा हा एक संच, जो अभंगाच्या गवळणींच्या तालावर नाचत थाटत नाचत नाचत चाललेला आहे.
बऱ्याच भगिनी, यात काही ताई, माई, बाई, अक्का अशा बऱ्याच महिला आहेत.
कोण आहे तो? कॅमेऱ्याचा तो कोण आहे? पाहिलेलं सांगितलं होतं.
आता ही पुढे इथून माराई मोहला पार करून आपल्या गाव समाजाचं मंदिर आहे हनुमान मंदिर, त्या हनुमान मंदिराकडे ही कलश यात्रा प्रस्थापन करेल. तुम्ही बघत राहा या सर्व कलश यात्रेचे अपडेट्स.
तू माणूस दिलास ते तर मग
मी तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत ही कलश यात्रा या यूट्यूबच्या माध्यमातून दाखवणार आहे. काही चूक झाली तर माफ करा आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील किंवा ही शोभायात्रा किंवा हा कंटेंट तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा. आणि मला कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा बनला आहे, कारण हा माझा गावाकडचा हा पहिलाच व्हिडिओ आहे जो मी टाकलेला आहे. बघा, भजन चाललेलं आहे. वा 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 वा, क्या बात आहे. महिला, वयोवृद्ध महिला आपल्या नातवंडांना कडेवर घेऊन चाललेले आहेत. हा डीजे, आपली शोभायात्रा ही गावाच्या हनुमान मंदिराजवळ पोहोचलेली आहे आणि त्या हनुमान मंदिराजवळ या डीजेच्या तालावर ही नवयुवक तरुण मंडळी आपला जल्लोष आनंद साजरा करत आहे. बघा तुम्ही, वा वा वा, क्या नाच रे बाबा. अंधाराची वेळ असल्या कारणाने तुम्हाला प्रत्येकाचा चेहरा बंडू ठाकरे, आमचे मामाजी बंडू ठाकरे मला हात करत आहेत. बघा बघा, वा वा वा, क्या बात आहे. कोणाचा चेहरा स्पष्टपणे दिसत नाही कारण अंधाराची वेळ आहे आणि डीजेची लाइटिंग खूप जास्त चकमकत असल्यामुळे प्रत्येकाचे चेहरे स्पष्ट दिसतीलच असं नाही आहे. वा वा वा, नाचो नाचो, बघा बघा, काय एनर्जी आहे, काय एनर्जी आहे, वा. आणि हे बघा आपले वाल्मिक ऋषीजी आणि राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान आणि त्यांची वानर सेना हे सुद्धा डीजेच्या तालावर ठेका घेत आहेत. बघा, वा वा वा. रामाने बघितलेलं आहे आपल्या व्हिडिओकडे. सीतेचे केस खूप लांब लांब झालेले आहेत. <laughs> हे आमचे मामाजी वा वा वा. शोभायात्रेचं निरीक्षण करताना काय राहिलं, कुठे जातंय, कसं करायचं, हे यांचं हे नियोजन आणि मार्गदर्शन वा वा चाललेत. हे आपलं हनुमान मंदिराचं स्थळ. या चौकातून शोभायात्रेला एक वळण मिळालेली आहे. तिकडून पालखी येत आहे, ज्यामध्ये वाल्मिक ऋषीजी यांची प्रतिकृती प्रतिमा, सोबतच ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अशा महान मूर्तिमंतांच्या घोषणा देत ही पालखी समोर समोर निघालेली आहे. आणि या पालखीच्या मागे आपली बालगोपालांची आणि डोक्यावर कलश घेतलेल्या भगिनींची जी एका रांगेत नाचत गाजत फौज जैसी चालली अशी फौज चाललेली आहे. बघू शकता तुम्ही, बालगोपालांना एक व्यवस्थित वळण देत शिस्तीबद्ध पद्धतीने गावाच्या गल्ली गोळ्यातून ही कलश यात्रा निघालेली आहे. रात्रीच्या वेळी प्रज्वलित झालेले दीप एकदम लख्ख प्रकाश देत गावचा जो अंधकार आहे त्या अंधकारावर मात करत ही प्रकाशाची ज्योत झळकत चाललेली आहे. काही महिला खूप नाचत गाजत डोक्यावर कलश घेऊन चाललेले आहेत, तर काही वारकरी संप्रदायाचे अभंग गात, काही गवळणी गात चाललेले आहेत. आणि हा बघा बालगोपाल, वा वा, काय उद्घोषणा आहेत यांच्या, वा वा. मोठमोठ्या जे महान मूर्तिमंत असे जे आपले लोक होऊन गेलेले आहेत अशांच्या घोषणा देत चाललेले आहेत. सावित्रीबाई की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, वाल्मिकी ऋषी की जय, अशा या घोषणा देत चाललेल्या आहेत. बघा, इथून हनुमान मंदिराकडून प्रस्थान झाल्यानंतर ही जी आहे ती पाटाजवळचं जो मंदिर आहे, ज्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले यांचं मूर्तिस्थान, यांचा पुतळा उभारलेला आहे, त्या पुतळ्याजवळ आलेली ही शोभायात्रा इथून वळण घेत आहे. जवळपास एक तासाची ही शोभायात्रा, 1 ते 1.5 तासाची शोभायात्रा आपण अवघ्या 15-20 मिनिटात कव्हर केलेला आहे. तर थोडं सांभाळून घ्या, पूर्णपणे दाखवणं शक्य नाही. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. गावकऱ्यांचा आनंद कसा एकदम गगनात आहे हे तुम्हाला बघायला मिळेल. वा वा, क्या बात आहे. डीजेच्या तालावर काय नाचतात लोक.
जोश प्रत्येक गावाला हेवा वाटेल असं हा सुयोग्य असा कार्यक्रम. गावची एकात्मता आणि एकता ही अबाधित राहील यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न करावा आणि प्रत्येक समाजाने प्रत्येक समाजाचे असे हे कार्यक्रम मिळून सर्व मिळून साजरे करावेत, ज्यामुळे सुख, सौंदर्य आणि आनंद मिळेल, संपूर्ण गावाला मिळेल आणि आपापल्या गावाचा सगळ्या गावांना हेवा वाटेल असा हा कार्यक्रम करावा. नेहमी प्रत्येक कार्यात समोर असावं असं हा कार्यक्रम करून प्रत्येक गावकऱ्यांनी एकमेकांना सहकार्य करावं. समोर जे पण होईल ते योग्यच होईल अशी भावना ठेवावी आणि या भावनेने काम करून गावातली सगळे कामे सुयोग्य पद्धतीने पार पाडावी. असं तर ही कलश यात्रा परत त्याच ठिकाणी येऊन पोहोचलेली आहे, जो गावचा मेन चौक आहे, जिथून गावाची सुरुवात होते त्या ठिकाणी येऊन पोहोचलेली आहे. आपले सचिनजी चौधरी यांचे हे किराणा दुकान, त्याच्याजवळ अशी मोकळी जागा असल्याकारणाने इथे खूप छान पद्धतीत रांग तयार करता येतो आणि इथून एक लांबच लांब असं या शोभायात्रेचं एक दृश्य आपल्याला बघायला मिळेल. बघू शकता, अभंग गवळणी गात, डोक्यावर कलश घेऊन, भगवी साडी परिधान करून नाचत गाजत या शोभायात्रेचा आनंद लुटताना गावातील संपूर्ण महिला. वा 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 वा, क्या बात है. धन्यवाद, आपण व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपलं धन्यवाद. गावकऱ्यांनी मला संधी दिली व्हिडिओ बनवण्याची, त्यांचाही मी आभार मानतो. बघा किती छान असं नृत्य करत चाललेले आहेत. वा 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 वा. व्हिडिओ पूर्ण बघा. आमचे राहुल मामाजी रांगेत एक सुयोग्य असं नियोजन करताना, एकदम लक्ष ठेवताना. वा वा वा.
वयोवृद्ध महिलांचा, आजींचा, आजोबांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे. आणि ह्या त्या वारीच्या मागे ही आपली प्रतिकृती जी वाल्मिकी ऋषी आणि राम, लक्ष्मण आणि सीता, हनुमान आणि त्यांची वानरसेना यांची प्रतिकृती पोहोचलेली आहे. आणि त्यांच्याच मागे या डीजेच्या तालावर नाचणारे आपले सगळे नवयुवक, नवमंडळी, तरुण तरुणी हे सुद्धा मागे आहेत. हे पण आपलं उत्स्फूर्त असा जल्लोष आनंद सोहळा साजरा करत आहेत. आणि अशा या सोहळ्याचा खूप दिमाखात तुम्ही लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता. वा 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 वा. आणि शोभायात्रा पूर्णपणे फिरून आल्यानंतर गावकऱ्यांनी सगळ्यांनी गाण्याच्या तालावर, डीजेच्या तालावर ठेका घेतलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही, गावकऱ्यांचा आनंद एकदम गगनात आहे, मावेनासा झालेला आहे. एकदम बंधू आणि भगिनी, सगळे बाल गोपाल, तरुण तरुणी या डीजेच्या तालावर ठेका घेतलेले आहेत. एकदम जल्लोषात नाचत गाजत आहेत. आणि अशा प्रकारचा हा आनंद लुटण्याचा सोहळा, शोभायात्रा ही पवनावासियांनी पार पाडलेला आहे. आपण इथेच या शोभायात्रेची सांगता करू, इथे या शोभायात्रेला विराम देऊ आणि आपला व्हिडिओ लवकरच संपणार आहे. शेवटपर्यंत बघून घ्या आणि पुढच्या भागात भेटूया, ज्यामध्ये 7 तारखेचा जो आपला कार्यक्रम आहे तो म्हणजे वाल्मिकी ऋषी मूर्ती स्थापना स्थळ उद्घाटन आणि सोबतच गोपालकाला पाहुण्यांचे आगमन, ह्या सगळ्यांचा लाईव्ह अपडेट तुम्ही बघू शकता. त्यासाठी उद्या तुम्ही परत व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. कंटिन्यू चालू राहील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद.